माजी आमदार चाळीसगावचे, जे मला वाटतं 2009मध्ये आमच्यासोबत त्या ठिकाणी होते, त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. म्हणजे काही वय पण नव्हतं तसं, पण आज दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचं दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय मनमिळावू, अतिशय मितभाषी, म्हणजे जो 35-40 वर्ष झाले <clears throat> Chalisgaon शहरावर त्यांचं वर्चस्व आहे. नगराध्यक्ष म्हणून त्यांचे वडील असतील, त्यांनी असतील, सगळे पदं त्या ठिकाणी भोगली आहेत, भूषवलेली आहेत. आणि आमदारकीलासुद्धा 9 ते 14 यावेळेला जसं पहिल्यांदाच रिझर्वेशन मुक्त झालं चाळीसगाव आणि तिथलं रिझर्वेशन गेल्यानंतर देशमुखच त्या ठिकाणी आमदार झालेत. एकदा ते आमदार झालेले होते, पण अतिशय मनमिळावू माणूस, अतिशय मितभाषी, कुणाशी वाद नाही, विवाद नाही, कुठलंही असं वाह्यात कुठलं बोलणं नाही, जे आपण आजकाल जे बघतोय राजकारणामध्ये चाललेलं तसं कुठेही बोलणं नाही. अतिशय सुसंस्कृत असा हा परिवार. पण आमचे मित्र देशमुख हे त्या ठिकाणी आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्याचं दुःख आम्हाला सगळ्यांनाच आहे. उद्या फ्युनरल आहे, मी सकाळी त्या ठिकाणी पोहोचणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.